sharad pawar नुसतं नाव जरी आलं तरी बातम्या तयार होतात, वेगवेगळ्या चर्चेला उधाण येतं. विशेष म्हणजे ajit pawar वेगळे झाल्यानंतर अचानक sharad pawar केंद्रस्थानी आले. त्यातल्या त्यात लोकसभेच्या निवडणुकीनंतर तर सगळी हवाच बदलली. महाराष्ट्रातल्या राजकारणात मराठा आरक्षणासंदर्भात sharad pawar केंद्रस्थानीच राहिले. आता तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांपूर्वी केंद्र सरकारने sharad pawar यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेतला. पण आता घेतलेला हा निर्णय अचानक का घेतला हा प्रश्न सगळीकडे विचारला जातो. अर्थात या सगळ्याचे परिणाम देखील पाहायला मिळतात. आता या सगळ्याचा प्रभाव आणि परिणाम कोणावर किती पडेल, तसेच यामध्ये नेमकी काय ट्विस्ट येऊ शकतात, बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांपूर्वी केंद्र सरकारने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेतलाय. त्र्याऐंशी वर्षांचे पवार साहेब यांच्या सुरक्षेसाठी सीआरपीएफच्या पंचावन्न सशस्त्र जवानांची तुकडी तैनात करण्यात येणार असल्याचं बोलल्या जाते. sharad pawar यांना मिळत असलेली ही झेड प्लस सुरक्षा सर्वोच्च श्रेणीत गणल्या जाते. sharad pawar हे देशातले मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या घरी, कार्यालयात आणि जिथे ते हजर असतात तिथे नागरिकांची सतत ये जा चालू असते. अर्थातच अनेक बैठका आणि गाठीभेटी होत असतात. हे सगळं काही अलीकडे सुरू झालेलं नाहीये. ही गर्दी कित्येक वर्षांपासून आपल्याला पाहायला मिळते. मग सुरक्षेचा हा निर्णय आत्ताच का घेण्यात आलाय? कारण सध्या राज्यातलं वातावरण तापलंय. या पार्श्वभूमीवर sharad pawar यांच्या बाबतीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही पूर्णपणे काळजी घेतली जात असल्याचं सांगितलं जातंय. माहिती होत आहे की सीआरपीएफच्या काही अधिकाऱ्यांनी एनसीपीएचे sharad pawar पक्षाच्या कार्यालयात यासंबंधी चर्चा केली होती. यावेळी सीआरपीएफच्या अधिकाऱ्यांनी पवारांच्या सुरक्षेची चाचपणी केली. यानंतर शरद पवारांसोबत याबाबत चर्चा झाल्यानंतर राज्यातील घडत असलेल्या घटनांचा एकूण घटनाक्रम पाहता शरद पवारांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असं सांगितलं जातंय. सध्या राज्यात मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात sharad pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असा दबाव त्यांच्यावर टाकण्यात येत आहे. सोबतच बहुतांश नेत्यांना, आंदोलकांना नाराजीचा सामना करावा लागत असल्याचं सुद्धा दिसतंय. अगदी काही दिवसांपूर्वीचाच विचार केला तर sharad pawar हे मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या स्थळी गेले होते. त्यावेळी काही आंदोलकांनी त्यांना काळे झेंडेही दाखवले होते. त्यामुळे एकूणच वातावरण पाहिलं तर कदाचित भविष्यात मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर परिस्थिती चिघळू शकते याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरी एक गोष्ट म्हणजे काही वर्षांपूर्वी शरद पवारांवर दिल्लीमध्ये एका तरुणाने हल्ला केला होता. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेची अधिक काळजी घेतली जात असल्याचं सांगितलं जातंय. पण हे कारण तसं फारसं पटत नाही, कारण या घटनेला बरेच दिवस उलटून गेले. आमच्या मते तरी यामागे विधानसभेची गणितं असल्याचं दिसत आहे, कारण आगामी विधानसभेसाठी sharad पवारांनी काम सुरू केलं आहे आणि ते सध्या राज्यभरात दौरा करत असल्याचं दिसतंय. त्यासोबतच ते प्रत्येक विधानसभेत जाऊन समीक्षा करत असून सोबतच स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा देखील करतायत. आता या सगळ्या स्थितीत कोणतीही अनुचित घटना घडू नये हा त्यामागचा हेतू असावा असं दिसतंय.
आता मिळालेली झेड प्लस ही भारतातली सर्वोच्च सुरक्षा कॅटेगरी आहे. या सुरक्षा कव्हरमध्ये सी आर पी एफचे दहा जवान, एन एस जी कमांडो आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश असतो. यात एकूण पंचावन्न सुरक्षा कर्मचारी असतात. विशेष म्हणजे कव्हरमध्ये सामील कमांडोंनी मार्शल आर्टचं प्रशिक्षण घेतलेलं असतं. तसेच झेड प्लस security कव्हरमध्ये तैनात जवानांकडे अत्याधुनिक हत्यारं असतात. पंतप्रधान आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह व्ही व्ही आय पी व्यक्तींना ही सुरक्षा दिली जाते. आता हे झालं सुरक्षा, त्याची कारणं आणि सध्याचं राजकीय वास्तव. पण नेमक्या सुरक्षेच्या संघाची रचना आणि त्याचे प्रकार कसे असतात ते बघूया. आता झेड प्लस सुरक्षा अंतर्गत व्ही व्ही आय पींच्या आसपास अठ्ठावन्न सैनिक सुरक्षेसाठी तैनात केले जातात. पाच किंवा त्याहून अधिक बुलेट प्रूफ गाड्यांनी पुरवल्या जातात. दहा एन एस जी किंवा सशस्त्र स्टॅटिक गार्ड, पंधरा पोलीस, सहा पी एस ओ, चोवीस सैनिक, पाच वॉचर्स आणि एक इन्स्पेक्टर किंवा सब इन्स्पेक्टर प्रभारी असतात. व्ही व्ही आय पींच्या घरी येणाऱ्या जाणाऱ्यांची तपासणी करण्यासाठी सहा सैनिक आणि सहा प्रशिक्षित ड्रायव्हरही असतात. दुसरी गोष्ट म्हणजे झेड कॅटेगरीच्या सुरक्षेत बावीस सुरक्षा कर्मचारी असतात. तसंच चार ते सहा एन एस जी कमांडो देखील असतात. पोलीस किंवा सी आर पी एफचे जवानही तिथे असतात. सोबतच वाय प्लस कॅटेगरी सुरक्षा हे अतिशय महत्वाचे सुरक्षा कवच आहे. अकरा सुरक्षा कर्मचाऱ्यांसह त्यात एक एक्सकॉर्ट वाहन देखील दिलेले असते. निवासस्थानी एक गार्ड कमांडर, चार रक्षकही तैनात केलेले असतात. या वाय कॅटेगरीत अकरा सैनिक तैनात असतात. एक दोन कमांडो आणि दोन पी एस ओ देखील तिथेच असतात. एक्स लेव्हल सुरक्षांमध्ये दोन सुरक्षा कर्मचारी असतात, एक वैयक्तिक सुरक्षा अधिकारी असतो. तर एस पी जी सुरक्षा ही केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच आहे. सुरक्षेच्या कारणामुळे त्यातील कमांडो किंवा सैनिकांची एकूण संख्या उघड करण्यात आलेली नाही. असं मानलं जातं की चोवीस ते तीस कमांडो नेहमीच पंतप्रधानांच्या संरक्षणासाठी असतात. तसेच सुरक्षा कोणाला मिळणार कोणाला नाही याचा निर्णय राज्य सरकार घेत असतं. जर कोणाला दहशतवादी अतिरेक्यांकडून किंवा माफिया गुंडांकडून जीवाला धोका असल्यास ही सुरक्षा पुरवली जाते. धोक्याच्या आधारावर सुरक्षा वाढवली जाते, कमी केली जाते किंवा मागे घेतली जाते. हे काम सुरक्षा तज्ज्ञांच्या दोन समित्या करत असतात. शरद पवारांची सुरक्षा वाढवण्यात येणार असल्याचं रात्री उशिरा स्पष्ट झाल्यानंतर सव्वा अकराच्या सुमारास निलेश राणे यांनी आपल्या अधिकृत एक्स हँडलवरून प्रतिक्रिया नोंदवताना म्हटलंय, शरद पवार यांना झेड प्लस security मिळाली आहे. पंचावन्न सी आर पी एफ जवान त्यांना संरक्षण देणार आहे. मला कळत नाही त्यांना कोण मारणार, कोणापासून नेमका त्यांना धोका आहे. बातमी वाचली आणि वाटलं की पन्नास वर्ष फक्त देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी कोणालाही झेड प्लस संरक्षण मिळतं की काय, असा खोचक सवाल निलेश राणे यांनी विचारला आहे. आता खरंच गेम sharad pawar यांना टार्गेट करण्यासाठी खेळला जातोय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.